नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवत आहोत मटण सूप किंवा मटण उकड. इथं तुम्ही दिसतच असेल मंडळी, छानपैकी आपलं मटण सूप तयार आहे. गरमागरम ह्या सूपचा आपल्याला स्वाद घ्यायचा आहे. हे पहा, चला तर याची साहित्य आणि कृती आपण पाहूया. इथं मी 1 किलो मटण घेतलेलं आहे. स्वच्छ धुवून हळद मीठ लावून हे मटण आपण एक अर्ध्या तासासाठी मॅरिनेट करून ठेवलं होतं. जे आपल्याला आता मटण उकड काढण्यासाठी मसाले पाहिजेत ते मी दाखवते तुम्हाला. इथं मी बारीक चिरलेला कांदा घेतला आहे, 2 तमालपत्री आहेत, थोडंसं खोबरं आपण मिक्सरला लावून घेतलेलं आहे, सुकं खोबरं, गरम मसाले घेतलेले आहेत. चला आपण फोडणीला टाकूया मटण. बारीक चिरलेला कांदा आपण एक पळी तेलामध्ये फोडणी करायची आहे. छान असा हा कांदा लालसर होईपर्यंत आपल्याला परतायचा आहे. आणि ज्यावेळेस आपण कांदा व्यवस्थित परतला जातो तर त्या कांद्याची जी टेस्ट आहे ती आपल्या ह्या मटण उकड आपण करतोय ह्या मटण उकडला सुंदर अशी टेस्ट लागते. अगदी लहान मुलांना ते अगदी वृद्धांपर्यंत ही उकड तुम्ही देऊ शकता. आजारी माणसं घरात असतील तर त्यांच्यासाठी फार अप्रतिम चवीची उकड आहे. अगदी शक्तिवर्धक आहे, चवीला छान लागते आणि लोक अगदी वृद्ध जे व्यक्ती आपल्या घरामध्ये असतील तर चवीने ही उकड खातात किंवा लहान मुलांनाही फार आवडते. उभी चिरलेली आपण हिरवी मिरची घालूया. आता लहान मुलं खाणार असतील तर मिरचीचं प्रमाण कमी ठेवा. गरम मसाले घ्यायचेत आपल्याला. काळा वेलदोडा घेतला आपण, एक 4 ते 5 मिरी दाणे, लवंग, दालचिनी आणि शहाजिरे आपण थोडेसे घेतलेले आहेत. हे पहा, आता आपल्याला आलं लसूण पेस्टही आपण घ्यायची. 1 चमचा आलं लसूण पेस्ट घ्यायची आपल्याला. आणि छान ही आलं लसूण पेस्टही आपल्याला खरपूस याच्यामध्ये भाजून घ्यायची तेलामध्ये. आलं लसूण आणि कोथिंबीरीची पेस्ट आपण केलेली आहे. अप्रतिम चवीची ही उकड होते मंडळी, करून पहा. आणि ह्याच उकडीचा आपण नंतर तिखट रस्साही करू शकतो. आपल्याला जेवढी पाहिजे तेवढी उकड आपण ही जे अळणी रस्सा आहे हा काढून घ्यायचा आणि उरलेल्या रश्श्याचा आपण तिखट रस्सा करतो. छान असे हे मसाले खरपूस भाजून झाले की आपण जे खोबरं घेतलं होतं, खोबरं ऑप्शनल आहे मंडळी, तुम्हाला आवडत असेल तर घ्या, नसेल आवडत तर नाही घेतला तरीही छान ही उकड होते. सुक्कं खोबरं आहे आणि थोडं आपण मिक्सरला लावून घेतले आणि हे खोबरंही आपल्याला खरपूस असं सुगंध सुटेपर्यंत भाजून घ्यायचे. सगळे मसाले आपले भाजून झाले की आपण मटण फोडणीला टाकूया. हे मटण मी स्वच्छ धुवून अर्ध्या तासासाठी मॅरिनेट करून ठेवलं होतं. हळद आणि मीठ लावलेले आहे, ह्याला बाकी कुठलेही मसाले नाही लावलेले. हळद मीठ लावून व्यवस्थित आपण मॅरिनेट करून ठेवलं होतं. एक 5 मिनटासाठी हे मटण आपल्याला आता ह्या मसाल्यामध्ये परतून घ्यायचे. छान असं एक 5 मिनटासाठी परतायचं आहे. आणि जेवढं ह्या मसाल्यामध्ये आपण मटण परतून घेणार तेवढे आपली जी उकड आहे ती चवीला आणखीन छान होणार.
हे पहा, एक मीडियम गॅसवरती हे मटण आपल्याला परतून घ्यायचं आहे आणि जसं जसं थोडं थोडं पाणी मटणाला सुटत राहील मग आपण ह्याच्यावरती झाकण ठेवूया आणि झाकणावरती आपल्याला पाणी ठेवायचं आहे. मटण आपलं आता परतून झालेलं आहे, हे इथं तुम्हाला दिसत असेल मंडळी. छान असं हे परतून घेऊया. एक 5 ते 7 मिनिट आपल्याला मीडियम गॅसवरती मटण जेवढं आपण परतून घेणार तेवढं चवीला छान होणार हे. आता झाकण ठेवूया आणि ह्या झाकणावरती आपल्याला 1 ग्लास पाणी ठेवायचं आहे. हे पहा, 1 ते 1.5 ग्लास आपल्याला पाणी ठेवायचं आहे. आता आपण मटणाला पाणी घातलेलं नाही आहे मंडळी, मटणाला स्वतःचं पाणी सुटतं म्हणून एक 5 ते 7 मिनटासाठी मटण आपल्याला असंच झाकून ठेवायचं आहे. हे पहा, पाणी सुटले आणि आता हे झाकणावरचं जे गरम पाणी आहे ते आपण मटणाला घालणार आहे. आणि अशाच प्रकारे आपल्याला थोडं थोडं झाकणावरती पाणी ठेवायचं आणि गरम पाण्यामध्ये हे मटण शिजवून घ्यायचे. मटण कधीही थंड पाण्यामध्ये शिजवायचं नाही मंडळी, शिजल्या जात नाही व्यवस्थित, लवकर शिजत नाही जर थंड पाण्यामध्ये आपण मटण शिजवलं तर. अगदी कुकरला जरी तुम्हाला मटण शिजवायचं असेल तरीही तुम्ही गरम पाण्यामध्ये शिजवा. आणि अशाच प्रकारे आपण आता झाकण ठेवून त्याच्यावरती पुन्हा पाणी ठेवणार आहे आणि मटण शिजेपर्यंत आपण गरम पाणी घालत राहणार आणि मटण हे शिजून देणार आहे. आणि अशा प्रकारे एक 25 ते 30 मिनिट झालेले आहेत आणि आपली ही उकड आता तयार आहे. मटणही छान शिजलेलं आहे आणि अप्रतिम चवीची ही उकड तयार आहे मंडळी. पाहूनच आपल्याला कळतंय की ह्या उकडीला चव किती छान आली असेल आणि दिसतोय किती छान. पहा हा, याला आमच्याकडे सातारा भागाकडे अळणी रस्सा म्हटलं जातं. ज्यावेळेस मटण तिखट होतं त्यावेळेस आपण वाटीमध्ये हा अळणी रस्सा दिला जातो आणि लोक छान आवडीने चवीने खातात. घरात लहान मुलं असतील तर लहान मुलांसाठी सुद्धा आपण अगदी इंद्रायणी तांदळाचा भात आणि त्याच्यावरती ही उकड खाऊ शकतो, देऊ शकतो लहान मुलांना. वृद्ध माणसं असतील तर वृद्धांनासुद्धा आपण ही उकड प्यायला देऊ शकतो. आजारी लोकांनाही ही उकड पिण्यासाठी छान आहे. आणि हे पहा, दाखवते मी तुम्हाला कशा प्रकारे आपली छान उकड किंवा अळणी रस्सा आपला झालेला आहे. थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि अशा प्रकारे आपला मटणाची उकड किंवा मटणाचा अळणी रस्सा तयार आहे मंडळी. करून पहा तुम्ही, अप्रतिम चवीचा हा रस्सा होतो. करून पहा, खाऊन पहा. अगदी इंद्रायणी तांदळाच्या भाताबरोबर ह्याची चव खूप छान लागते. सूप म्हणून खा किंवा भाताबरोबर चपातीबरोबर खा. धन्यवाद मंडळी.